त्याबद्दल सुद्धा जे आहे सभासदांनी आपल्याला भावना तीव्र भावना व्यक्त केली पण हे एक आहे की आता ज्या प्रकारे उन्हाळा सुरू झालेला आहे गावागावांमधून पाण्याचे वाढणे होते त्याच्या पाण्याचे प्रश्न कठीण होत चाललेले आहेत तर आता सगळ्यांनी था जे आहेत लोकांच्या जा प्रश्नावर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे बाकीची ही काय भांडाय वेगवेगळे प्रकार हे होत असते त्या देशाची जनता राज्याची जनता आणि गरीब जनता ही प्रथम आहे शहरामध्ये मुंबईमध्ये पाणी कमी जास्त होईल पण पाणी मिळेल पण अनेक गावांमध्ये अनेक जिल्ह्यात पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणावर जाणवते चांगलं काम करून सुद्धा पाणी कमी पडत अनेक कारण असतं पाण्याचा उपसा खूप होतोय जिथे काही लावत नव्हतो एखाद्या पैकी ऊस लावायला लागली अनेक गोष्टी करायला लागली पाण्याख जो आहे वाढत आणि त्या कडक त्याच्यातून बाष्पी होऊन वेग वाढणार आहे जमिनीचं पाणी सुद्धा जे आहे ते कमी होणार आहे सुद्धा वारंवार शेतीला पाणी लागत आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये प्यायच्या पाण्याचा प्रश्न जो आहे हा मग गंभीर होत जातो त्यामुळे आता प्यायच्या पाण्याचा प्रश्नांना सगळ्यात प्रथम मला असं वाटतं की प्राथम्य क्रमांक दिला पाहिजे आणि त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि उन्हाळ्यात जी काही सरकारनं करावाची जी काही कामं असतील मग ती शेतकऱ्यांची असतील पाण्याच्या संदर्भात असतील इतर काही असतील त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे नहीं। नहीं। का झालं हे मी वर्तमानपत्रातून ते तिकडे पाणी टंचाई का म्हणजे मुंबईमध्ये काय तसं काही पाण्याचं काही दुर्भिक्ष वगैरे काही जाणवलं नाही का मी आता मुंबईहून आलो मला तरी सांगता करू तुला राहायला खारजवळ वांद्राला माझं कॉलेज आहे दोन चार ठिकाणी जाणवली नाही काहीतरी झाली असेल पाईप फुटला असेल किंवा काही ना काहीतरी झालं असेल अडचण त्याच्यामुळे मंत्रालयामुळे पाण्याचा तुटवडा निर्माण झाला मला मोठी गंमत वाटते ते वाचून कुंभमेळा सम्राट भविष्यात लाखोंच्या संख्येने माझ्या मते सर्व साधू संतांनी आणि सरकारी अधिकारी मधले सगळ्यांनी घेतलेला अतिशय उत्तम निर्णय आहे कारण मी अधिवेशनात सुद्धा एकदा नाही दोनदा राज्यपाला भाषणाच्या वेळेला सुद्धा नंतर पार सुद्धा मी बोललो त्याच्यावर त्याच्यावर पोट तिरि एक स्ट्रॉंग वॉटर ट्रेन मधून जे आहे सुवेज वॉटर म्हणजे हे सकाळ संध्याकाळचे जे शौचालयाचे ते सळ त्या पायपारे गोदावरी नदी सोडली जाते आणि मग लोक जे आहेत त्याच्यामध्ये आंघोळ काय श्री श्री रविशंकर संत म्हणा किंवा त्या पंथातले लोक त्याने मागच्या कुंभाला पण सांगितलं की मी आंघोळ सोडा मी बोट सुद्धा बुडवणार ना ना नाही तर मी सांगितलं हे पहिल्यांदा तुम्ही काही नाही झालं तरी चालू पुण्य घ्या आणि शेवटी आपल्याला कल्पना काही बंद करता येत नाही ते गटाराचं पाणी संडास म्हणून मग शेवटी आपण तिथे ते बहुमुख उभं केलेलं आहे आणि नळाचं पाणी जे शुद्ध ते सोडलेलं आहे लोकांचं ते पाणी तुम्ही आता जेवून द्या काय करणार प्रश्न आहे तर माझं म्हणणं गोदावरीला पवित्र प्रत्येक गोदावरीला ही पवित्र असली पाहिजे आहे आणि त्याच्यामध्ये ही नाम सोडताना ती तिच्यावर जे आहे प्रक्रिया करून मग ते पाणी सोडलं पाहिजे पण ह्या ज्या काय तुमच्या एक तर ज्या आहेत एस टी पी आहेत त्या कमी पडतात आणि ज्या आहेत त्या सुरू नसतात आता त्याच्यावर अनेक वेळ भाष्य झालं विक्रांत मते त्यांची बोट होती त्यांनी त्या बोटीतून मला सगळं संध्याकाळी फिरवलं तिकड्यांनी मोठं व्यथित झालं आता ती साधे आहे त्या जे एसटी इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकच मीटर पाहिलं लक्षात येईल की मीटर चालू होते की नाही असं मीटर बंद आलं संध्याचं पाणी तसंच सोडून द्यायचं आतमध्ये पण जर इलेक्ट्रिक चालू असेल तर हो त्याच्या प्रक्रिया काहीच नाही तर ही जी आता त्याच्यावर काही निर्णय ते, ते आ आ करते त्याचबरोबर हे सुद्धा सांगितलं की कुशावर त्याही पेक्षा छोट दाखव माणसं ते तिथे मागच्या वेळेला सांगितलं बाबा आता पाणी शुद्ध करायचं का तरी यंत्र ताबडतोब लावा आणि मागच्या वेळेला मला वाटतं का ते नव्हतं त्यांनी मग आपण तिथल्या तिथे पाणी कसं ते शुद्ध करते परंतु हा अतिशय उत्तम निर्णय आहे कारण त्यामुळे मोठी जागा उपलब्ध होईल वाहत पाणी जे आहे नदीच ते त्या अंघोळीच्या ठिकाणी प्राप्त होईल आणि साधू संतांनी सुद्धा तिथल्या जे आहे ही भूमिका मांडली आणि त्याला का जो काही होकार दिला हा अतिशय उत्तम निर्णय आहे आणि तो सगळ्यात ताबडतोब आणला पाहिजे एक तर सा तू गावाच्या बाहेर आहे त्याच्यामुळे सुद्धा आतमध्ये जे आहे ती जी काही गर्दी होते अडचण ती सुद्धा दूर होईल आणि खरं म्हणजे सगळ्यांच्या दृष्टीने त्याचे उत्तम आहे हा चांगला नावावरून वाद तर होत आहेत ते होणं ते स्वाभाविक आहे प्रत्येकाला आपापलं जे आहे स्थान महत्वाचं वाटत काय हरकत आहे नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हटलं तर फरक नाही पडत आपण नाशिक कुंभमेळा म्हणतो नाशिक कुंभमेळा नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा संप्रावी भांडण करण्यासारखे काय आहे आता एका ठिकाणी काय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं उपकेंद्र त्याला सुद्धा जे वैयक्तिक नाव द्यायला सुरुवात केली तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे त्यातील अनेक केंद्र आहेत काय नाही मग तिकडच्या लोकांचे ते लिडर लोकांची नावं दिली त्या उपकेंद्रांना मुंबई विद्यापीठ आहे तिथे कोल्हापूर आपलं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आहे त्याची पण काय उपकेंद्र असेल मग त्याला कुठे काही नाव देत नाही लोक म्हणतात की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र म्हटलं तर काय फरक आणि निश्चितपणे जी नावं आपण देतो ते महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्यापेक्षा तर मोठी नाही आहेत ना त्यामुळे ते सुद्धा आता आमच्या पाठीमागे सारखे लोक म्हणतात हे काय चाललेलं आणि आमचा सुद्धा विरोध राहिला तुम्ही जर बाकीच्या ठिकाणी तर नाव देत नाही अगदी यशवंतराव चव्हाण मुख्य विद्यापीठाच्या सुद्धा तुम्ही त्यांचं नाव हो बदलत नाही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र म्हटलं काय फरक पडतो तुम्हाला प्रत्येकाने यायचे ते महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्यावरच अडचणी निर्माण करायच्या का मलाही पट ते पटलेलं नाही आणि म्हणून बरं ते उपकेंद्र आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले कुठलं ते गाव शिव काय शिवनाय आणल मी पालकमंत्री असताना आम्ही ते प्रयत्न केल ते शिव नाही उपकेंद्र आणा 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 आणि शेवटी ते आण ते त्या लोकांना समजावं हे करून आम्ही केलं आता काम पण सुरू झालं होतं मला आता नाव का कसले नाव देतात तुमच्या संस्था त्यांना नाव द्या ना तुमच्या नाव देता आम्ही कुठे अरे आता अधिवेशन संपलेलं आहे आणि मुख्य मंत्रिमंडळाच्या बाबतीत चर्चा करायची ते मुख्यमंत्र्यांना विचारा ना मला काय विचार अरे सभित्या काय सभित्या ह्या ज्युनियर लोकांसाठी दिल्या जातात सिनियर लोकांना कसलं काय ओबीसी काय आता काय तो कांदे आहे ना ओबीसी आहे ना ते कोण श्वास कांदे ओबीसी नाहीत का काय काय झालं समिती अरे आता अण्णा बनसोडे त्यांना उपाध्यक्ष केलं ना आता विधानसभेचं उपाध्यक्ष केलं आता बाकीच्या समित्यांची नाव काय माझ्याकडे नाही आहेत का तुम्ही काय पाहिले नेहमीच परिस्थिती आहे हे काय असं आहे की पराभव होतात आता मला तुम्ही सांगा मी जनसंघ आणि भाजप किती वर्ष पाहतोय सहासष्ट सदुसष्ट सालापासून पाहताल भाजप कधीही एक दोन आमदार बस कधी आले तर ते खचून नाही गेले लढत राहिले लढत राहिले लढत राहिले आणि आज राज्यात आणि देशात सगळीकडे असं अनेकांचं होतं तर तुम्ही प्रयत्न करत राहिले पाहिजे अगदीच काय तसं आहे की आम्ही काय तुम्ही काय किंवा बीजेपी काय का जर व्यवस्थित काम करते लोकांना आवडेल असं काम तर ते अधिक राज्य करत राहतील तर चुकीचे काय निर्णय आमच्या हातून जर झाले तर लोक निवडणुकीच्या वेळा बरोबर त्याचा कुठ काढतात लोक रोज येत नाही तुमच्या पुढे सांगायला बोलायला ते बघत असतात ते टी व्ही बघतात चर्चा बघतात वर्तमानपत्र वाचतात काय तुम्ही करतात कशावर बोलतात कसे तुम्ही वागता कसे तुम्ही प्रश्न सोडवता या सगळ्यांवर लोकांचं लक्ष असतं शेतकऱ्यांचे प्रश्नावर तुम्ही किती गांभीर्याने दाम, पाहता बेरोजगार प्रश्नावर किती गांभीर्यानं पाहतात सगळे पाहत असतात सगळेच लोक येतात कार्यकर्ते बाहेर येतात रस्त्यावर येतात पण त्याच्या पाठीमागे लाखो लोक असे असतात की ते बाहेर येत नाही आपल्या मनात ठेवतात आणि निवडणुकीच्या वेळेला जे काय करायचं ते करतात त्याच्यामुळे ती एक आमच्यावर जबाबदारीच आहे त्यांच्यावर जबाबदारी आहे शरद पवार साहेब आणि इतरांवर की चांगलं काम करून ज्या काही गुन्हे असतील त्या लोकांच्या पुढे मांडून पक्ष वाढवणे कष्ट घेणे आणि आमचं काम आहे आम्ही कुठेही पुढे निर्माण करणार नाही सगळ्यांना सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू सगळ्यांचं समाधान करू हा आमचा प्रयत्न राहू तर काही काळा राहू दोन दिवसापूर्वी राहुल गांधी छत्रपती शिवकुमार कुठेतरी या घटना सामाजिक सलोता आणि शांतता बिघडवण्याचे हे प्रकार माझं तेच म्हणणं आहे की आपल्याला हे दंगे फसाद परवडणारे नाहीत तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत ना त्याच्यासाठी अधिकचा पैसा हवा आहे सोळा लाख कोटी रुपयाचे ज्यात उद्योग येत आहेत ना ते आले पाहिजेत उद्योगातून अधिक पैसा निर्मिती होते आहे दंगे फसा जर होत राहील राज्यात तर येणारे उद्योग काढता पाहिजे उद्योग आले बेरोजगारांना नोकऱ्या मिळते शिकलेले शहर लोकांना नोकऱ्या मिळते राज्यात उत्पन्न वाढेल त्या वाढी उत्पन्नातून गोरगरीबांच्या कल्याणासाठी योजना येतील तो लढा करत राहिला मरामारा निरोधान्य जर झाले तर मात्र कठीण आहे पण एक आहे छत्रपती शिवरायाचा जर कोणाचा अपमान केला बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तर मग प्रक्षक त्यामुळे ते होणार नाही याची सुद्धा काळजी सगळ्यांनी घेतली